पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
गेल्या काही दिवसांपासून बुलढाण्यात टक्कल पडण्याच्या आजारानं धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळत आहे. बुलढाण्यातील टक्कल व्हायरसनं संपूर्ण Maharashtra ला टेन्शन दिले. या आजारात नागरिकांना फक्त तीन दिवसात टक्कल असल्याचं समोर आलंय. अशातच आता केस गळतीनंतर आता नख गळतीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शेगाव तालुक्यातील केस गळतीच्या प्रकरणाला आता अधिक गंभीर वळण मिळाले. केस गळतीच्या त्रासामुळे त्रस्त असलेल्या रुग्णांना आता नख गळतीचाही सामना करावा लागतोय. मागील काही दिवसांपासून शेगाव तालुक्यात अज्ञात कारणामुळे अनेक नागरिकांना केस गळतीचा त्रास जाणवत होता. आता या रुग्णांची नख कमजोर झाली असून ती विद्रूप होऊन गळू लागलेत. यामुळे रुग्णांची चिंता अधिक वाढली आहे. या गंभीर परिस्थितीमुळे नागरिक संतप्त झाले असून त्यांनी आरोग्य विभाग आणि जिल्हा प्रशासनावर रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप केलाय. सुरुवातीला केवळ केस गळतीची समस्या होती, मात्र आता नख गळती सुरू असल्यानं परिस्थिती अधिक बिकट झाली आहे. प्रशासनाकडून यावर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करतायत. मात्र अद्याप प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही किंवा मदतीचा प्रतिसाद न मिळाल्यानं नागरिकांमध्ये असंतोष पसरला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.